ब्रेकिंग न्यूज आहे सुशीलकुमार शिंदे यांच्या वक्तव्यासंदर्भातली. मी काँग्रेस सोडून जाणार नाही असं वक्तव्य शिंदे यांनी केलेलं आहे. तर मला भाजपकडून ऑफर होती, मात्र मी गेलो नाही, मी काँग्रेसमध्येच आहे असं देखील शिंदे म्हणालेत.
एक ऑफर आहे भाजपकडून. काय नक्की म्हणजे काय कोणी ऑफर केलेली आहे आणि काय ऑफर होते आपल्याला भाजप?
नाही, ते काय सांगायचं असतं का कोणी ऑफर केलेली?
काल आपण भाषणामधलेही
पण सा सांगायचं असतं का कोणी ऑफर केलेली असं?
पण काय ऑफर होती?
भाजपचे प्रदेश अध्यक्ष म्हणतायत आम्ही अशी कुठलीही ऑफर शिंदे साहेबांना दिलेली नाहीये. म्हणजे एक प्रकारे आपण खोटं बोलतो असं त्यांना सांगायचं.
मला ज्यांच्याकडून आली ते आता मोठा माणूस आहे, ते मी जास्त काय सांगत नाही.
पण काय आपली भूमिका यापुढची काय आहे?
मी सांगितलं स्पष्टपणानं, मी काँग्रेसवाला आहे आणि काँग्रेस सोडून आम्ही कुठे जाणार नाही.
दोन हजार
साहेब, दोन हजार एकोणीसला पण आपल्याला अशाच पद्धतीनं ऑफर होती. आता पुन्हा चोवीसच्या निवडणुका आल्या आणि तिथंही ताईंना आणि तुम्हाला आता ऑफर येते. म्हणजे भाजपला नेमकं काय करायचं? म्हणजे तुमची लोक सगळी फोडायची काँग्रेस?
मला माहिती नाही त्यांना, त्यांना काय करायचं असेल ते करू द्या, मी माझं काय करायचं असेल ते करेन.
मिलिंद देवरा पण काही दिवसांपूर्वी गेलेले आहेत आणि असं एकंदरीत भाजपचं मिशन आहे की जे तरुण नेते आहेत जे पुढे नेतृत्व दीर्घकाळ करू शकतात आणि प्रणितीताईंकडे त्या दृष्टीने पाहिलं जाते आणि म्हणूनच त्यांना पक्षात घेण्याचा प्रयत्न भाजप करते असं देखील बोललं जातं.
नाही प्रणितीने स्पष्टपणानं सांगितलं, आता आणखी याच्यापेक्षा तुम्हाला काय सांगितलं पाहिजे? धन्यवाद.
गिरीश महाजन म्हणतात तुम्ही आलात तर त्यांच्यासाठी आनंद असेल, ते तुमचं स्वागत करतील तुम्ही जर पक्षात जर आलात.
कोण म्हणाले?
गिरीश महाजन म्हणतात मंत्री.
गिरीश महाजन. ठीक आहे,
आहे आहे.
नितेश राणे म्हणतायत की आता काँग्रेसचं काँग्रेसचं दुकान बंद झालेलं आहे, त्यामुळे
धन्यवाद म्हणा त्यांना.
हो, चालेल.
मुलीला निवडून आणण्यासाठी असं त्यांच्याकडून विधान केलं चाललंय असं नितेश राणे म्हणतात.
नितेश राणेंना बोलायचं असेल ते बोलू द्या, पण मी त्याला काही उत्तर देणार नाही.
चाल चाल.